पडल्यावरही अहंकार गेला नाही. खासदार डॉक्टर कल्याण काळे यांची माजी आमदार गोरंट्याल यांच्यावर नाव न घेता टीका. जनतेनं मला निवडून दिलंय, मी स्वतः निवडून आलेलो नाही. जालना जिल्ह्यातील नागरिकांनी लोकशाहीचा कौल दिलाय, पण तो निर्णय चुकीचा झाला असं म्हणत म्हणजे मतदारांचा अपमान आहे, अशा शब्दात खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्यावर नाव न घेता जोरदार हल्ला चढवला. पडल्यावरही तुमचा अहंकार गेला नाही, असा टोला त्यांनी लगावला. रविवार दिनांक 26 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता जालना येथील गुरु गणेश भवन येथे आयोजित दीपावली स्नेहमिलन कार्यक्रमात खासदार डॉक्टर काळे बोलत होते. या कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्ते, व्यापारी, प्रतिष्ठित नागरिक आणि पक्ष कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती होती. त्यावेळी त्यांनी माजी आमदार गोरंट्याल यांच्यावर नाव न घेता टीका करताना खासदार काळे यांनी सांगितलं की जनतेनं दिलेला कौल हा तुम्हाला मान्य नाही. मी कसा निवडून आलो हे ओपन सिक्रेट आहे. जालना जिल्ह्यातील जनतेनं मला निवडून दिलं तरी देखील तुम्ही तो मान्य करत नाहीत. निर्णय चुकला म्हणून सांगता, हा मतदारांचा अपमान आहे. तुम्ही पडला तरीही तुमचा अहंकार आजही टिकू नये, असंही काळे यांनी म्हटलंय. त्यावेळी त्यांनी जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेच्या बिघडलेल्या परिस्थितीवरही भाष्य केलं. जालना जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था बिघडली आहे. या विषयावर अधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आम्ही जाणार आहोत. त्यावर आमदार अर्जुनराव खोतकर यांनी मीही येतो असं स्पष्ट सांगितलंय. याचा अर्थ सत्ताधारी देखील मान्य करतात की परिस्थिती गंभीर आहे, असा टोला डॉक्टर काळे यांनी लगावला. कार्यक्रमात उपस्थित नेत्यांनी जालना जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारी आणि प्रशासनाच्या निष्क्रियतेबद्दल चिंता व्यक्त केली. जनतेचा विश्वास जपणं आणि विकासाची गती कायम ठेवणं हेच आमचं उद्दिष्ट आहे, असं सांगत खासदार काळे यांनी कार्यकर्त्यांना एकजूट राहण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमाला स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सांगेल नाही, खरं बोलायचा काही प्रश्न नाही राजाराम. आपल्याला आपल्याला कोणी काय केलं हे या सगळ्यात माहिती आहे. ते ओपन सिक्रेट आहे, म्हणून त्याची काळजी करू नका. मुद्दा हा आहे की या सगळ्या जालना जिल्ह्यातल्या लोकांनी जेव्हा मला निवडलं असेल, मी नाही निवडून आलो एकटा, या सगळ्यांनी निवडून दिलंय आणि यांचा निर्णय योग्य होता आणि तिकडे गेलेला माणूस म्हणतो तो निर्णय अयोग्य झाला. म्हणजे तुम्ही मतदाराचा अपमान करायला निघाले. आजचं तुमचं स्टेटमेंट हे मतदाराचा अपमान करणे बक्करजी. तुम्ही वाचलं ते माहित नाही, लोकमतलं कशी बातमी छोटीशी, लोकमतलं ना सगळ्या पेपरला आहे. याचा अर्थ काय होतो? मतदारांनी दिलेला कौल सुद्धा तुम्ही स्वीकारत नाही. किती अहंकार असेल तुमच्याकडे पडल्यानंतर सुद्धा, हे योग्य नाही. म्हणून असो, मी त्याच्यावर टीका टिप्पणी करायला उभा नाही, परंतु आजच्या पेपरच्या आलेल्या बातमीबद्दल मी मुद्दाम बोललो. मी पुनश्च एकदा उद्या निश्चितपणाने आमचे भैयासाहेब टोपेसाहेब आणि भास्करराव आंबेकर, विनीत सहानीजी, आपल्यातले काही व्यापारी प्रतिनिधी, काही उद्योजकाचे प्रतिनिधी आमच्या सोबत उद्याच्या शिष्टमंडळामध्ये चला. आम्ही जिल्हाधिकाऱ्याची वेळ घेतो, त्यांच्यासोबत मांडतो. आणि एक लक्षात घ्या, हे काम विरोधी पक्षाचं आहे, पण सत्ताधारी पक्षातले आमदार म्हणतात मी येतो, म्हणजे सत्ताधारी लोकांनी सुद्धा स्वीकारलं की जालन्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राहिलेली नाही.
आणि त्याला आपल्याला ते त्यांचं जे भूमिका आहे ती मोडीत काढायची असेल सत्ता पक्षातल्या लोकांची आणि इथला कायदा व्यवस्था सुव्यवस्था जर पाळायची असेल तर उद्या आपल्याला निश्चितपणाने भैयासाहेब उद्या तुम्ही आम्हाला वेळ द्या. दुपार 12-2 वाजेनंतर आपण जिल्हाधिकाऱ्याची मी वेळ घेतो, त्यांची घेतो, सगळ्यांचीच घेऊ, जे जे आपल्याला भेटले पाहिजे, खास करून जिल्हाधिकाऱ्याची प्रामुख्याने आणि नंतर गरज पडली तर DIGची सुद्धा. आणि इथली जी काय परिस्थिती आहे ती निवेदन देऊन आपल्या जिल्हाधिकारी महोदयाला सांगू, हेही या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगतो. प्रश्न खूप आहेत, परंतु आज आपण दिवाळीच्या गोड कार्यक्रमाला आलो आणि या गोड कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सगळेजण या ठिकाणी आलात. मी काँग्रेस पक्षाच्या वतीने एक विनंती करतो की आपण सगळेजण थोडासा अल्पोपहार, फराळाचा, नाश्त्याचा आस्वाद घेतल्याशिवाय कुणीही या कार्यक्रमातून जाऊ नये अशी विनंती या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतो आणि तेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.